नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय उपवासाची रेसिपी. उपवास म्हटलं की तेच तेच खाण्याचा खूप कंटाळा येत असतो, तर आज आपण बटाट्याचा वापर न करता साबुदाणा वडा बनवतोय. अगदी ठेलेवाल्याप्रमाणेच साबुदाणा वडा आज आपण घरच्या घरी बनवतोय. इथे आपण एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, अर्धी वाटी भाजून घेतलेलं जाडसर दाण्याचं कूट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर यामध्ये नवीन म्हणजे गुळाच्या पाण्याचा वापर करणार आहोत. एका छोट्या लिंबाच्या आकाराचा आपल्याला गुळाचा खडा घ्यायचा, अगदी थोडं पाणी घालायचं आणि त्यामध्ये हा वितळायला ठेवायचा. असं घट्टसरच पाणी ठेवायचं, फार पातळ करायचं नाही. गुळाचं पाणी एकदम घट्टच पाहिजे. बघून घ्या तुम्ही किती घट्ट आहे ते. आता थोडं थोडं आपण या साबुदाण्यामध्ये घालून छान एकत्र करून घेऊ. या गुळाच्या पाण्यामुळे याला चव तर येतेच, शिवाय बाइंडिंगसुद्धा येते आणि रंगसुद्धा छान येतो. अप्रतिम लागणारी अशी ही आजची रेसिपी आहे, तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपलं इथे पाणी लावून झालेलं आहे, बघा किती छान घट्ट आहे आणि चवीलासुद्धा छान लागते. तुम्ही या ठिकाणी लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता आणि आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालू शकता. हे छान एकजीव झालेलं आहे. उरलेलं संपूर्ण पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करू आणि पातळ थापून घेऊ. आपलं इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. आता कढईमध्ये हे वडे आपण तळून घ्यायचे. तुम्ही प्लॅस्टिक पिशवीचा सुद्धा वापर करून हे थापू शकता. पाण्याचा हात घ्यायचा नाही, तेलाचा घेतला तर चालेल. हे वडे थोडे मोठेच असतात. अशा प्रकारे हे साबुदाणा वडे खमंग खरपूस तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेला आहे वडा. गोड दही आणि शेंगदाण्याची चटणी आणि तळलेली मिरची यासोबत याचा आस्वाद घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. अशा प्रकारे आपली छानशी अशी उपवासाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही आवर्जून करून बघा आणि आपले अभिप्राय मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत.